श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला बासष्टावा सर्ग वाचूया. कौसल्येचे विलापपूर्वक राजा दशरथास दोष देणे. ते महापराक्रमी महाबाहू श्रीराम आपल्या सुवर्णभूषित बाणांच्याद्वारे सर्व समुद्रांना दग्ध करून टाकतात. जणू संवर्तक अग्निदेव प्रलयकालात संपूर्ण प्राण्यांना दग्ध करून सोडतो. सिंहाप्रमाणे बल व वृषभासमान मोठमोठे नेत्र असलेला जसा नरश्रेष्ठ वीर पुत्र स्वतः आपल्या पित्याकडूनच मारला गेला, त्याचप्रमाणे याला राज्याच्या पासून वंचित केलं. जणू मत्स्याचा बच्चा आपल्या पित्याकडून खाल्ला गेला आहे. आपणाकडून धर्मपरायण पुत्रास देशातून घालवून दिलं गेलं आहे. म्हणून आता प्रश्न असा निर्माण होतो की सनातन ऋषींनी वेदात ज्याप्रमाणे प्रतिपादन केलं आहे, जे श्रेष्ठ विद्वा द्विजांनी जे आपल्या आचरणात आणलं आहे ते धर्मतत्व आपल्या दृष्टीत सत्य की नाही? राजन, नारीसाठी एक आसरा म्हणजे तिचा पती होय, दुसरा आश्रय तिचा पुत्र, तिसरा आश्रय तिचा पिता, बंधू आदी बांधव होत. तिला चौथा आश्रय नाही. या आश्रयात आपण तर माझे नाहीतच. दुसरा दुसरा आश्रय श्रीराम आहेत. तो वनात गेला आहे. आपली सेवा सोडून मी वनात श्रीरामांच्या आश्रयास जाऊ इच्छित नाही, म्हणून आपणाकडूनच मी मारली गेली आहे. आपण श्रीरामांना वनात पाठवून या राष्ट्राचा, आसपासच्या अन्य राज्यांचाही नाश केला आहे. मंत्र्यांसहित साऱ्या प्रजेचा वध केला आहे. आपणाकडून पुत्रासहित मी पण मारली गेली आहे. या नगरातील निवासीही नष्टप्राय झाले आहेत. केवळ आपला पुत्र भरत व पत्नी कैकेयी हे दोघेच प्रसन्न झाले आहेत. कौसल्येचे हे कठोर शब्द ऐकून राजा दशरथास फार मोठे दुःख झाले. ते राम राम म्हणून मूर्छित झाले. राजा शोकसागरात बुडून गेला. त्याचवेळी त्याला स्वतःच्या एका जुन्या दुष्कर्माचे स्मरण झाले. याच कर्मामुळे त्याला हे दुःख प्राप्त झाले होते. शोकमग्न आणि कुपित झालेली श्रीराम माता कौसल्या जेव्हा राजा दशरथास वरीलप्रमाणे कठोर वचने ऐकवू लागली, तेव्हा तो दुःखी होऊन मोठ्या चिंतेत सापडला. चिंतामग्न झाल्याने राजाची सारी इंद्रिये मोहाने ग्रस्त झाली. त्यानंतर दीर्घकालाने शत्रूंचा संताप देणाऱ्या राजा दशरथास थोडी चेतना आली. सावध झाल्यावर त्याने उष्ण उष्ण लांब श्वास घेतले.
व राजाच्या शेजारच्या कौसल्येकडे पाहून तो पुन्हा चिंतेत सापडला. चिंतेत पडल्यावर त्याला आपल्याच एका दुष्कर्माचे स्मरण झाले. शब्दवेधी बाण चालविणाऱ्या या नरेशाकडून ते अजाणता घडले होते. या आणि श्रीरामांच्या शोकाने राजाच्या मनास मोठीच वेदना झाली. या दोनही शोकांनी राजा अधिकच संतप्त झाला. या दोनही शोकांनी दग्ध होणाऱ्या राजा दशरथाने मुख खाली वळवून कापत कापत हात जोडून कौसल्येस समजविण्यासाठी म्हटले, कौसल्ये, मी तुला विनंती करतो, तू प्रसन्न हो. पहा ना, मी हे दोनही हात जोडले आहेत. तू तर दुसऱ्यावर नेहमीच वात्सल्य व दया दाखविणारी आहेस. देवी, पती गुणवान असो वा गुणहीन असो, धर्माचा विचार करणाऱ्या सती नारीस तर तो प्रत्यक्ष देवच असतो. तू तर सदा धर्मात तत्पर राहणारी व भलंबुरं समजावून घेणारी आहेस. तू दुःखात आहेस हे खरंच आहे, पण मीही महान दुःखात सापडलो आहे. म्हणून तू मला असं कठोर वचन बोलू नयेस. दुःखी झालेल्या राजा दशरथाच्या मुखातून आलेले हे करुणाजनक शब्द ऐकताच कौसल्येच्या नेत्रातून अश्रू ओघळू लागले. जणू व वळ वळचणीतून पावसाचे पाणी गळू लागले असावे. ती अधर्माच्या भयाने रडू लागली. राजाने जोडलेले कमलांसारखेच हात आपल्या शिरावर घेऊन घाबरी होऊन ती एक एक अक्षर उच्चारून म्हणू लागली, देवा, मी आपणासमोर या पृथ्वीवर पडले आहे. आपल्या चरणावर मस्तक ठेवून याचना करते की आपण प्रसन्न व्हावं. जर आपणच उलट मला या याचना केली तर मग मी मरूनच जाईन. माझ्याकडून अपराध झाला असेल तर मी आपली क्षमा मागते. प्रहा प्रहाराची इच्छा करीत नाही. पती आपल्या स्त्रीस या लोकी आणि परलोकीही स्पृही स्पृहणीय आहे. या जगात जी स्त्री आपल्या बुद्धिमान पतीस नाकारते ती कुल कुलस्त्री म्हणण्यास योग्य नसते. धर्मज्ञ महाराज, मी स्त्री धर्मास जाणते आणि आपण सत्यवादी आहात हेही मी जाणते. यावेळी बोलू नयेत असे जे काही शब्द मी उच्चारले असतील ते पुत्रशोकानं पीडित झाल्यामुळं माझ्या मुखातून बाहेर आले आहेत. शोक धैर्याचा नाश करतो. शोक शास्त्रज्ञासही लुप्त करतो. शोक सर्व काही नष्ट करतो. म्हणून शोकासारखा दुसरा शत्रू नाही. राजाच्या हातून स्वतःवर पडणाऱ्या शस्त्रांचा घाव सहन करता येतो, पण दैववश प्राप्त झालेला थोडाही शोक सहन होत नाही. श्रीरामांना वनात जाऊन आज पाच रात्री उलटल्या.
मी त्या मोजीतच आहे. शोकानं माझा हर्ष नष्ट केला आहे. त्या पाच वर्षांसमान झाल्या आहेत. श्रीरामांचंच चिंतन केल्यामुळं माझ्या हृदयाचा शोक वाढतो आहे. नद्यांच्या वेगानं जणू समुद्राचं जल वाढतं तसा. कौसल्या या प्रकारे शुभवचने बोलत होती. जणू सूर्यकिरणे मंद होऊन आता रात्रीचा समय आला होता. देवी कौसल्येच्या या बोलण्याने राजा दशरथाचे मन प्रसन्न झाले. तो रामाच्या शोकाने पीडित होताच. अशा प्रकारे हर्ष व शोक यांच्या संमिश्र अवस्थेत त्याला झोप आली. राजा दशरथ थोड्याच वेळात पुन्हा जागा झाला. त्यावेळी त्याचे हृदय शोकाने व्याकुळ बनले होते. तो मनातल्या मनात चिंता करीत होता. श्रीराम व लक्ष्मण वनात गेल्यापासून इंद्रतुल्य महाराज दशरथ शोकाने जसा राहूचा अंधार सूर्यास झाकून टाकतो तसा तशा प्रकारे दबून गेला होता. पत्नीसहित श्रीराम वनात गेल्यानंतर कोसल नरेश दशरथाने आपल्या पुरातन पापाचे स्मरण करून काळ का काजळ मिश्रित नेत्रांच्या कौसल्येस काही सांगण्याचा विचार केला. त्यावेळी श्रीरामचंद्रांना वनात गेल्यास सहावी रात्र उलटत होती. जेव्हा अर्धी रात्र झाली तेव्हा राजा दशरथास पूर्वीच्या दुष्कर्माचे स्मरण झाले. पुत्रशोकाने पीडलेल्या त्या महाराजाने आपल्या त्या दुष्कर्माचे स्मरण करून पुत्रशोकाने व्याकुळ झालेल्या कौसल्येस अशा प्रकारे बोलण्यास आरंभ केला. कल्याणी, मनुष्य शुभ वा अशुभ जे कर्म करतो ते त्या कर्मानुसार भद्रे फलरूपानं सुख वा दुःख त्याला प्राप्त होतं. जो कर्मास आरंभ करताना त्याच्या फलाचं मोठेपण वा लहानपण जाणीत नाही, त्याच्यापासून होणाऱ्या लाभरूपी गुणास वा हानिरूपी रोषास जाणीत नाही, तो मनुष्य बालकासारखा मूढ समजावा. जो कोणता मनुष्य पलाशाचं सुंदर फूल पाहून मनातल्या मनात अनु अनुमान करून त्याचं फळ आणखीनच मनोहर व मधुर असेल अशा समजुतीनं फलाच्या आशेनं आम्रवृक्षाच्या उद्यानास कापून तिथं पलाशांची रोपं लावतो, त्यांना पाणी घालतो, तो फल प्राप्त होण्याच्या समयी पश्चात्तापच पावतो. जो मनुष्य क्रिया क्रियमाण कर्माच्या फलाचा विचार न करता केवळ कर्मकांडच धाव धावतो त्याला ते फल प्राप्त होण्याच्या वेळी शोकच प्राप्त होतो. आम्रवृक्ष कापून पलाशवृक्ष लावणाऱ्या माणसाप्रमाणे तो शोकग्रस्त होतो.
इथे बासष्टावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण त्रेसष्टावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.